ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जयंत पाटील, विशाल पाटील विट्याच्या राजाच्या आरतीला शिंदेच्या आमदाराचा थेट महायुतीला इशारा. पडळकरांसह वैभव पाटलांना अंगावर घेण्याची तयारी. विस्तृत बातमी पाहूया. नमस्कार, मी शर्वरी. सांगलीत तोंडावर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीतील भाजपनं मोर्चेबांधणी आघाडीवर घेतली आहे. आता या पाठोपाठ काँग्रेसनं देखील या सगळ्यात उडी मारली आहे आणि भाजपा विरोधात दंड थोपटलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खिंड एकटे जयंत पाटील लढवताना दिसत आहेत मोठ्या आत्मविश्वासानं. विटा गणेशोत्सवाच्या आरतीला जयंत पाटील, विशाल पाटील यांच्या उपस्थितीची चर्चा चांगलीच रंगली आहे. सुहास बाबर आणि अमोल बाबर यांनी मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केलं. खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकीय वातावरण या आरतीतून तापलंय. सुहास बाबर यांनी महायुतीला संदेश दिलाय की आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढणार. या आरतीमुळे स्थानिक पातळीवरील निवडणुकीची समीकरणं बदलण्याची दाट शक्यता आहे. विट्यात गणेशोत्सवाच्या आरतीत राजकारणाची चांगलीच एक झलक पाहायला मिळाली. विट्याच्या राजाच्या आरतीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि खासदार विशाल पाटील यांची उपस्थिती लागण्यानं एक चर्चा सुरू झाली आहे. तर आमदार सुहास बाबर, अमोल बाबर यांनी मोठ्या उत्साहानं त्यांचं स्वागत केल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावलेत. हा आरती सोहळा खानापूर आटपाडी तालुक्यातील राजकीय वातावरण तापवणारा ठरलाय. तर महायुतीला आगामी निवडणुकात आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू असा संदेश एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार सुहास बाबर देताना दिसतात. महात्मा गांधी विद्या मंदिर मैदानावर विट्याच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने लालबागच्या राजाच्या धर्तीवर विट्याच्या राजाची प्राणप्रतिष्ठापना केली. भव्य दिव्य असा गजमहाल साकारला असून विसर्जनाच्या आधी सकाळी आरता आरतीला आमदार जयंत पाटील यांच्यासह खासदार विशाल पाटलांनी लावलेली हजेरी चर्चेचा विषय ठरला. एकूणच शिवसेनेत असलेले, एकनाथ शिंदे गटात असलेले बाबर खरंच नाराज आहेत का अशी देखील चर्चा आता रंगू लागली आहे. एकूणच महायुतीत बिघाड घडलाय काय? दरम्यान यावेळी आमदार सुहास बाबर व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर यांनी त्यांचं स्वागत केले. यावेळी भव्य मांडणी, देखावा, गजमहाल पाहून आमदार पाटील यांनी बाबर बंधूंचं तोंड भरून कौतुक केलं. सुहास बाबर हे शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार असले तरी खानापूर आटपाडी तालुक्यात महायुतीच्या नेत्यांकडून त्यांना घेराबंदी केली जात आहे. एकीकडे वैभव पाटील भाजपमध्ये दाखल झाले आहेत, तर दुसरीकडे आटपाडीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी बाबर यांची सतत कोंडी करण्याचं धोरण आखलेलं आहे. एकूणच या सगळ्या विषयावरती भाजप आता नेमका आणि एकनाथ शिंदे गट नेमका काय निर्णय घेणार, खरंच बाबरांची कोंडी पडळकर करतायत काय, हे पाहणार आहोत आपण पुढच्या बातमीत. तोपर्यंत सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज यूट्यूबवर जाऊन. नमस्कार, मी शर्वरी पवार आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज.